नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की आपल्याला नेहमी झणझणीत काहीतरी खाण्याची इच्छा होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अळूची वडी बघणार आहोत, कशी बनवायची. तर तर सर्वात आधी मी आता पाणी घेऊन घेतलेलं आहे, त्यामध्ये आता मी मीठ घालून घेते आणि या पाण्यामध्येच आपल्याला अळूची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये मी मीठ पण टाकलेलं आहे, कारण अळूची पानं आपल्याला यामध्ये धुवून घ्यायची आहे. यामध्ये धुतल्यानंतर त्यावरती जी काही धूळ किंवा छोटे बारीक छोटे किडे असतात किंवा काही पण असं लागलेलं असते धूळ वगैरे, ती स्वच्छ निघून जाते. त्यामुळे एक एक करून सर्व पाने आपल्याला यामध्ये धुवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आलटून पलटून आपल्याला ही पाने धुवून घ्यायची आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये ही पाने खूप छान ताजी असतात, तर याची भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि अळूची पाने हे आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर असतात, त्यामुळे नक्की तुम्ही जेव्हा अळूची पाने येतात ताजी पावसाळ्याच्या ऋतूमध्ये तेव्हा नक्की करायला हवी. तर एक एक करून मी सर्व पाणी आता यामध्ये धुवून घेत आहे, कारण त्याला काही पण असं चिकटलेलं एक एक करून सर्व पाणी मी आता धुवून घेत आहे. त्यामुळे त्याला जे काही धूळ वगैरे लागलेली असेल ती सर्व काही निघून जाईल. दहा ते पंधरा मिनटं मी पाण्यामध्येच याला राहू दिलेलं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटे पाण्यामध्ये राहू दिल्यानंतर ते सर्व मी आता पाणी काढून घेतलेली आहे, पुसून घेतलेली आहे स्वच्छ. तर आता आपल्याला या अळूंच्या पानाची जी मागच्या साईडने जी देठ असतात ती आपल्याला काढून घ्यायची आहे. याचं कारण असं की जेव्हा आपण वडी बनवतो किंवा त्याचा रोल बनवतो तेव्हा ती अशी मध्ये नको यायला किंवा त्याचा रोल फाटायला नको, त्यामुळे आपल्याला ही देठ चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. तर चाकू हा आपला धारदारच असायला हवा, कारण आपल्याला त्याची देठ काढायला थोडं सोपी जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला अशी त्याची देठ काढून घ्यायची आहे, पूर्ण शिरा त्याच्या काढून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला टोकावरती जे देठ असतं ते काढायचं आणि नंतर हळूच खाली ओढल्यानंतर ते पूर्णपणे निघून येतं. अशा प्रकारे तुम्हाला काढून घ्यायचे आहेत सर्व शिरा.
तर अशा प्रकारे एक एक करून मी सर्व पानांवरची जी देठ ज्या शिरा आहेत त्या अशा प्रकारे काढून घ्यायची घेत आहे. तर तुम्हालाही अशा प्रकारेच काढून घ्यायचे आहे. अळूची पानं आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण अळूमध्ये व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम असते आणि मॅग्नेशियममुळे आपले स्नायू आणि हाडे मजबूत राहतात. याशिवाय अळूच्या पानांमध्ये व्हिटॅमिन सी असते, ज्यामुळे आपली प्रतिकारशक्तीसुद्धा वाढण्यास मदत होते. त्यामुळे अळूची पाने खाणे आरोग्यासाठी खूप चांगली आहे. तर आता शिरा सर्व मी काढून घेतलेल्या आहे पानांच्या. तर यानंतर आपल्याला या सर्व शिरा ज्या काही बारीक शिरा आहेत त्या सर्व एका लाटण्याने छान लाटून घ्यायच्या आहे. त्यामुळे काय होईल, त्या शिरा सर्व अशा गुडगुडीत होऊन जाईल आणि त्या अशा रोल करताना लागणार नाही किंवा तो रोल फाटणार नाही, व्यवस्थित त्याचा रोल होऊन येईल. त्यामुळे मी त्याच्या शिरा अशा प्रकारे लाटण्यानेच लाटून घेत आहे. किंवा तुम्ही तुमच्या घरी तांब्या वगैरे असेल तर तांब्यानेसुद्धा प्रेस करू शकता, पण लाटण्याने जर केलं तर थोडं लाटायला इझी जातं, त्यामुळे मी लाटण्यानेच करून घेत आहे. तर लाटण्याने अशा प्रकारे एक एक करून सर्व शिरा मी लाटून घेत आहे. अळूची पाने खूप ठिकाणी अशा प्रकारची असतात की जे खाल्ल्यानंतर आपल्या आपल्याला घशामध्ये सुद्धा खवखवल्यासारखं वाटतं, असं टोचल्यासारखं वाटतं. पण त्यासाठी आपण काय पण त्यासाठी आपण अळूची वडी बनवताना काय करायला हवं, नेमकं काय त्यामध्ये टाकायला हवं, हे पण आजच्या रेसिपीमध्ये आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पानांच्या सर्व शिरा मी आता लाटण्याने लाटून घेतलेल्या आहे. तर आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे, त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. याची पेस्ट आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. थोडं जिरं पण मी त्यामध्ये घालून घेते, कारण छान चव येईल त्याला. त्यामुळे आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याची छान बारीक पेस्ट करून घेऊया. थोडं तिखट तिखटच आपल्याला म्हणजे आपल्या चवीनुसार आपण मिरच्या टाकू शकतो, पण मी यामध्ये थोड्या तिखटच मिरच्या वापरलेल्या आहे. तर आता आपल्याला त्याच अळूवडी बनवण्यासाठी बेसन घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला.
तर आता मी साधारणतः मी पाच पानं घेतलेले आहे अळूची, तर त्यासाठी दोन ते तीन बा वाट्या बेसन घेत घेतलेलं आहे भिजवण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर आता त्यामध्ये मी चिंचेचं पाणी टाकत आहे. चिंचेचं पाणी यासाठी की हे पाणी टाकल्याने आपल्याला घशामध्ये खवखवणार नाही आणि टोचल्यासारखंसुद्धा वाटणार नाही, त्यामुळे चिंचेचं पाणी मी टाकलेलं आहे. आणि नंतर तीळ टाकून घेते. साधारणतः दोन ते तीन टेबलस्पून तीळ मी टाकलेले आहे, त्यामध्ये पांढरी शुभ्र तीळ. आणि नंतर ओवा, ओवा टाकल्याने सुद्धा थोडं टोचण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे ओवा पण टाकायलाच हवा. आणि नंतर टाकलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी यासाठी टाकलेलं आहे कारण तळल्यानंतर आपल्या वड्या खायला खूप क्रिस्पी लागतील, त्यामुळे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि जी पेस्ट आपण केलेली होती मिरच्या आणि लसूण, तर ती पेस्ट पण आप आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर ही पूर्ण पेस्ट आपल्याला त्यामध्ये आता टाकून घ्यायची आहे. नंतर आता पेस्ट टाकून घेतल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता मीठ टाकून देते. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण तुम्ही जर शेवटपर्यंत नक्की बघितला तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ म्हणजे तुम्ही पण बनवू शकाल. तर गरम मसाला टाकलेला आहे मी, धना पावडर थोडी टाकलेली आहे त्यामध्ये आणि थोडा गूळ टाकलेला आहे. या यामुळे पण थोडं टोचण्याचं प्रमाण कमी होतं. आणि हळद टाकून द्यायची आहे आपल्याला. गूळ जास्त नाही टाकायचा, अगदी थोडासा टाकायचा आहे, त्यामुळे मी थोडा टाकलेला आहे. हळद पण टाकून घेतलेली आहे. आता आता ही पूर्ण बेसन आपल्याला पाणी टाकून छान भिजवून घ्यायचं आहे हे मिश्रण. यामध्ये कुठेही गुठळी नको राहायला, त्यामुळे छान व्यवस्थितरित्या आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आणि जास्त पातळ पण आपल्याला भिजवायचं नाही आहे, थोडं घट्टसर असं भिजवायचं आहे. ज्या अशा प्रकारे मी आता भिजवून घेत आहे, तुम्ही बघू शकता. भिजवताना नेहमी सर्क्युलर सर्क्युलर मोशननीच आपल्याला भिजवून घ्यायचं आहे ते अशा प्रकारे. तर बघू शकता स्पूनमध्ये घेतल्यानंतर ते असं खाली पडून येतं. जेव्हा कन्सिस्टन्सी अशी राहील आपल्या बेसनची तेव्हाच असं समजून घ्यायचं की आपला आता भिजून झालेला आहे व्यवस्थित. तर आता एक एक पान घेऊन त्याला आपण जे तयार केलेलं आहे बेसन ते लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे पान ठेवून मागच्या साईडनी, अळूच्या मागच्या साईडनी आपल्याला ते पूर्ण आपलं बेसन जे तयार केलेलं होतं ते आपल्याला लावून घ्यायचं आहे.
असं खालच्या साईडने लोटत लोटत आपल्याला ते बेसन लावून घ्यायचं आहे, कारण अशा प्रकारे जर आपण लावलं तर त्यामुळे काय होईल की ते व्यवस्थितरित्या त्या पानांना लागेल आणि आपली अळूवडी तुटणार नाही तर किंवा तळताना अशी सुटणार नाही. त्यामुळे अशा प्रकारेच तुम्हाला खाली ओढून अशा प्रकारेच लावून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एका पानाला लावल्यानंतर त्यावरतीच आपल्याला त्याच्या विरुद्ध दिशेने पान ठेवून मी ज्या प्रकारे ठेवलेलं आहे तर अशा प्रकारे ठेवून त्यालासुद्धा आपल्याला परत बेसन लावून घ्यायचं आहे. खालच्या साईडने लोटत लोटतच आपल्याला बेसन लावून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपली पानं सरकणार नाही, ती फिट्ट व्यवस्थित बसलेले राहतील आणि आपली अळूवडी पण छान येईल आणि त्याचा रोल करताना ती सुटणार नाही. त्यामुळे असं खालच्या साईडने लोटत आपल्याला अशा प्रकारेच ते बेसन भिजवलेलं लावून घ्यायचं आहे. साधारणतः आपण दोन ते तीन किंवा चार पाच अशा पानांचे आपण रोल बनवू शकतो आपल्या आवडीनुसार, कारण की जेवढे पानं तुम्ही जास्त घ्याल तेवढे तेवढ्या जास्त लेयर्स आपल्या अळूवडीला येईल. त्यामुळे मी या अळूवडीसाठी पाच पानांचा वापर केलेला आहे. तर आता त्या दुसऱ्या पानाला बेसन लावल्यानंतर तिसरं पान मी त्याच्या विरुद्ध दिशेने असं टाकलेलं आहे आणि त्या पानाला सुद्धा आपल्या आपल्याला बेसन आता लावून घ्यायचं आहे. पानांना बेसन लावताना आपल्याला एक काळजी घ्यायला हवी की ती पानं सरकायला नको साईडनी, त्यामुळे व्यवस्थितरित्या अशा वरच्या साईडनी पकडून आपल्याला वरून खाली असं खालच्या साईडनीच ते बेसन लावून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. काठाने वगैरे व्यवस्थित लावायचं आहे आपल्याला, कारण रोल बनवताना ते व्यवस्थित चिकटायला हवं. बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे लावत आहे. तर नंतर चौथं पान त्यावरती आपल्याला त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला परत टाकून घ्यायचं आहे आणि नंतर परत भिजवलेलं बेसन त्यावरती लावून घ्यायचं आहे.
आपण जे बेसन भिजवलेलं आहे तर हे जास्त पातळ जर झालं भिजवताना तर ते आपल्याला पानाला व्यवस्थित लावता येत नाही. त्यामुळे बेसन भिजवताना नेहमी काळजी टा काळजी करायला हवी की बेसन जेव्हा भिजवतो आपण तेव्हा थोडं थोडंच पाणी त्यामध्ये टाकायचं, एकदम पाणी भिजवताना त्यामध्ये कधीच टाकायचं नाही. त्यामुळे बेसन एकदम सैल होऊन येतं आणि ते अळूवडीला व्यवस्थित चिकटत नाही, त्यामुळे आपला रोल पण सुटतो. तर त्यामुळे मी ज्या प्रकारे भिजवलेलं आहे त्या प्रकारेच तुम्हाला भिजवायचं आहे. तर आता हे पाचवं पान आहे, त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि याला पण आता आपण व्यवस्थितरित्या बेसन लावून घेऊया. तर एका पाठोपाठ एक आपल्याला पाचही पानांना आता आपण बेसन लावून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं व्यवस्थितरित्या आपल्याला सर्व पानांना अशा प्रकारे बेसन भिजवलेलं लावून घ्यायचं आहे. कुठेही जागा नको राहायला. साईडच्या कॉर्नरनी जर थोडं लावायचं राहिलं असेल तर शेवटी तुम्ही लावून घेऊ शकता. तर आता आपल्याला सर्व पानांना व्यवस्थित आपण बेसन लावून दिलेलं आहे. आता आपल्या साईडचे जे कॉर्नर असतात तर अशा प्रकारे घडी करून तुम्हाला व्यवस्थित दाबून दोन्ही साईडनी दाबून व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपली अळूवडी सुटणार नाही. परत त्यावरती थोडं बेसन लावून घ्यायचं आहे भिजवलेलं. आता साईडनी आपण लावून घेतलेलं आहे. आता साईडनी लावून घेतल्यानंतर आपल्याला वरच्या साईडने जे कॉर्नरला वगैरे थोडं राहिलं असेल लावायला तर ते पण लावून घ्यायचं आहे. काळजीपूर्वक, खूप काळजीपूर्वक आपल्याला हे करायचं आहे. तर आता आपल्याला खालच्या साईडनी परत त्याला फोल्ड करून असं लावून घ्यायचं आहे बेसन भिजवलेलं. व्यवस्थित खालच्या साईडनी पण आता आपण बेसन लावून घेत आहे. आणि खालच्या साईडने बेसन लावून घेतल्यानंतर या प्रकारे मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारेच तुम्हाला अशा घड्या करून त्याचा रोल बनवायचा आहे.
व्यवस्थित पॅक असा व्यवस्थित रोल आपल्याला करून घ्यायचा आहे की जेणेकरून तो सुटणार नाही. आणि वरची कडा मी आतमध्ये दाबून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडं बेसन घेऊन त्यावरती लावून घेतलेलं आहे की रोल व्यवस्थितरित्या फिट्ट बसेल आपला, तो सुटणार नाही. तर अशा प्रकारे आपला रोल हा व्यवस्थितरित्या आपण करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर वरच्या साईडने थोडं बेसन मी लावून घेतलेलं आहे, जे भिजवलेलं बेसन होतं ते आतमध्ये पण थोडं टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून जेव्हा हा रोल आपण वाफवू तेव्हा हा निघणार नाही आणि सुटणार नाही. त्यामुळे व्यवस्थितरित्या मी आता बेसन लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हा रोल वाफवून घ्यायचा आहे. साधारणतः आपल्याला हा रोल वीस मिनटं वा वाफवून घ्यायचा आहे. तर आपला आता रोल तयार झालेला आहे. तर आता आपण याला वीस मिनटे वाफवून घेऊया. तर सुरुवातीला आता आपण गॅसवरती पाणी ठेवून देऊया. तर मी हा रोल, तुमच्याकडे जर स्टीमर नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा एक चाळणी घेऊन त्यामध्ये वाफवून घेऊ शकता. तर मी आता पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारणतः दोन ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये एक असं अशा प्रकारे स्टँड ठेवून आणि एक चाळणी घेतलेली आहे, त्याला आपण आता थोडं तेल लावून घेतलेलं आहे, कारण अळूवडी याला चिकटायला नको, त्यामुळे मी तेल लावून घेतलेलं आहे. थोडं, जास्त पण नको, पण थोडं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण जो रोल बनवलेला होता तो त्यामध्ये आता ठेवून देऊयात. तर साधारणतः आपल्याला वीस मिनटं आता हा रोल ठेवायचा आहे आणि त्यावरती परात मी झाकण म्हणून ठेवून दिलेली आहे. आता वीस मिनटं आता आपण या रोलला वाफवून घेऊया, कारण थोडं वाफवायला वेळ लागतो, कारण त्या आतमध्ये जे आपण बेसन लावलेलं आहे त्यामुळे ते पूर्ण व्हायला वेळ लागतं. तर हाय फ्लेमवरतीच आता आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपला वाफवून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. जेव्हा असा कलर चेंज होतो आणि थोडं त्याला हात लावल्यानंतर थोडंसं घट्ट असं एकदम कठीण आपल्याला ते लागतं, तर तेव्हा समजून घ्यायचं की आपला रोल हा पूर्ण वाफून झालेला आहे आणि त्याचा कलर पण बदललेला आहे. त्यामुळे असं समजायचं की आता आपला हा रोल झालेला आहे. तर आता एक एकदा आपण त्याला छान थंड करून घेऊयात पंख्याखाली, कारण की जेव्हा आपण गरम या रोलच्या जेव्हा गरम असताना जेव्हा वड्या पाडतो तेव्हा व्यवस्थित येत नाही, त्यामुळे आता आपण थंड करून घेऊया त्याला. तर आता आपला रोल थंड झालेला आहे. तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर चाकू आपला थोडा धारदारच हवा वड्या, कारण त्या व्यवस्थितरित्या कापल्या जातात.
कापायला.
त्यामुळे अशी एक एक करून आपल्याला सर्व अळूवड्या कापून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान लेअर आलेले आहे आपल्याला आपल्या वड्यांना. तर अशा प्रकारे एक एक करून अशा प्रकारे लेअर आलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्या सर्व वड्या आता कापून झालेल्या आहेत. तर आता आपल्याला छान या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती छान लेअर आलेले आहेत. तर आता आपण गॅसवरती तेल ठेवून देऊयात आणि सर्व अळूवड्या तळून घेऊयात. आणि तळताना नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण अळूवडी तळतो तेव्हा तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला अळूवडी त्यामध्ये टाकायची आहे आणि हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायची आहेत, त्यामुळे त्या कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतील. तर एक एक करून सर्व अळूवड्या आता आपल्याला तेलातून तळून घ्यायच्या आहेत. अळूवडी तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की खालच्या साईडने एकदा व्यवस्थितरित्या त्याला होऊ द्यायचं आहे, नंतर दुसऱ्या साईडने आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याच्या लेयर्स वेगवेगळ्या होणार नाही आणि व्यवस्थितरित्या त्या तळल्या जातील, आतमध्ये कच्च्या कच्चा पण राहणार नाही. तर एक एक करून सर्व अळूवडी आपल्याला आता तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही अळूवडी जर केली, घरी बनवली तर सगळ्यांना तर आवडेलच, किंवा जे लहान मुलं असतील त्यांना टिफिनवर सुद्धा तुम्ही जर दिली तर ते मुलं पण आवडीने खातील. आणि मी सांगितले त्याप्रमाणे जर तुम्ही अळूवडी बनवली तर ती घशात अडकणार नाही किंवा असं टोचल्यासारखं लागणार नाही खाल्ल्यानंतर आपल्याला. तर नक्की तुम्ही घरी करून बघू शकता अळूवडी एकदा, ज्या प्रकारे मी सांगितलेली आहे त्या पद्धतीने. असे खरपूस तुम्हाला तळून घ्यायचे, बघू शकता किती छान दिसत आहे. आणि आपल्या आरोग्यासाठी ही अळूवडी खायला ही चांगली आहे, त्यामुळे नक्की तुम्ही करायलाच हवी. अशा प्रकारे जर बनवली तुम्ही अळूवडी तर ज्यांना अळूवडी खायला आवडत नाही ते पण आवडीने खातील, कारण की जे काही आपण या मिश्रणामध्ये टाकलेलं आहे जसे की चिंच आणि थोडा गूळ, यामध्ये यामुळे काय होतं एक वेगळीच चव या अळूवडीला येते आणि खूप सुंदर लागते चवीला. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आपल्या संपूर्ण वड्या आता तळून झालेल्या आहे एका पाठोपाठ आणि हाय फ्लेमवरती सर्व वड्या आपण तळून घेतलेल्या आहे. कारण लो फ्लेमवरती जर तळल्या तर त्याच्या आतमध्ये तेल घुसून जातं आणि त्या थोड्या तेलकट लागतात चवीला. त्यामुळे मी सर्व वड्या हाय फ्लेमवरतीच तळून घेतलेल्या आहे. जर चिंचेचं पाणी शक्य नसलं तर तुम्ही त्यामध्ये लिंबू पण घालू शकता. तर अळूवडी आता पूर्णपणे आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.